नमस्कार मित्रांनो, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये दोन घटना घडल्या आणि प्रॉपर बीड शहरामध्ये एक घटना घडली. केज तालुक्यातील युसुफ वडगाव म्हणजेच लाडे वडगाव आणि अं, युसुफ वडगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. दुसरी घटना केज तालुक्यातीलच होळ या ठिकाणी आणि बीड शहरामध्ये. अशा तिन्ही घटना धक्कादायक घडलेल्या आहेत. त्याच घटना आपण पाहणार आहोत आज. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील लाडे वडगाव येथे वयोवृद्ध जोडी राहत होती, ज्यांचं वय साठच्या पुढे होतं आणि ते दोघंही गाव सोडून शेतामध्ये अडीच एकर जमीन होती त्यांना. त्या अडीच एकर जमिनीमध्ये पत्राचं शेड ठोकून तिथं राहत होते दोघंही. आणि संध्याकाळची वेळ झाली आणि आसपास राहायला कोणीच नव्हतं. एक ते दोनच्या सुमारास रात्रीच्या अं, तिचे पती जे होते ते बाहेर झोपले होते आणि समाबाई तुकाराम लाड समाबाई लाड ह्या अं, पत्राच्या शेडमध्ये दरवाजा लावून झोपल्या होत्या आणि तुकाराम लाड हे बाहेर बाजूवर झोपले होते. रात्री एकच्या दोनच्या आसपास पाच जण तोंडाला रुमाल वगैरे बांधून पत्राच्या शेडवर दाखल झाले आणि तुकाराम लाड यांना उठवलं आणि शिवीगाळ सुरू केली. गर्दा सुरू झाला. मग आतमध्ये असलेली समाबाई समाबाई लाड यांनी आवाज दिला, गर्दा कशाचा आहे म्हणून त्यांच्या मालकाला म्हणजे पतीला आवाज दिला. त्यावेळेला त्या पाच जणांतील एकाने त्या पत्राच्या शेडवरती लात मारली आणि पत्राचं शेड तोडून टाकलं, दरवाजा मोडून टाकला आणि आत एंट्री केली. आतमध्ये एंट्री केल्यानंतर समाबाई लाड यांच्या कानातील पाच ग्रॅम, नाकातील तीन ग्रॅमचे फुलं आणि अ, पुन्हा चार ग्रॅमचे फुलं असे सगळे मिळून नाकातले कानातले सर्व काही दोन्ही बाजूचे जे फुलं होते, काड्या होत्या, मंगळसूत्र होतं, हे सगळं हेच काटून घेतलं. परंतु यामध्ये एक फुल निघत नव्हतं कानाचं आणि त्या चोरट्यांनी त्या पाच जणांपैकी एकाने ते फुल असं ओढण्याचा प्रयत्न केला, तिचं नाक तुटून त्या फुलासोबतच निघलं. आणि नंतर बोलले की तुमच्यासोबत इथं लहान लहान दोन मुली राहतात, त्या कुठे? समाबाईंनी सांगितलं की इथं कोणी राहत नाही, आम्ही दोघंच राहतो. ती कुठे? तिनं सर्व सांगितलं आणि त्या चोरट्यांनी हिंमत केली आणि ह्या घटनेला वळण दिलं आणि नंतर संपूर्ण काही माल तिथला ते लंपास केला, दागिने घेतलं. संपूर्ण मिळून त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर हजाराचा ऐवज त्यांनी ताब्यात घेतला आणि अंबाजोगाईच्या दिशेने तिथून रवाना झाले. नंतर केज तालुक्यातीलच युसुफ वडगाव पोलीस स्टेशनमध्ये या अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल केला करण्यात आला, कारण त्यांच्या तोंडाला रुमाल बांधलेला होता, त्यामुळे ओळख पोहोचली नव्हती कोण ते म्हणून अज्ञात म्हणून या चार पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही धक्कादायक घटना घडली केज तालुक्यातील लाडे वडगाव येथे. दुसरी घटना केज तालुक्यातीलच होळ होळ या ठिकाणी होळचेच राहणारे रहिवासी दत्तात्रय बबन फुगारी वय वर्ष पस्तीस यांच्या शेतामध्ये सालगडी म्हणून काम करत असणारा संतोष भडके, राहणार रेणापूर मोरवड, जिल्हा लातूर, मोरवड या गावचा रेणापूर तालुक्यातील लातूर जिल्ह्यातील संतोष भडके हा दत्तात्रय बबन फुगारी यांच्या शेतामध्ये सालगडी म्हणून राहत होता आणि काम दिवसभर केलं आणि संध्याकाळी आपण जेवायला बाहेर जाऊ म्हणून ते होळवून केजकडे अं, आणि अंबाजोगाईकडे, अंबाजोगाई केज या रूटवर अं, चालायला लागले. त्यावेळेला जेवण करून येत असताना भरधाव अं, वेगाने येणारी ट्रॅव्हल्स, त्या ट्रॅव्हल्सने या दोघांनाही दुचाकीवर असताना उडवलं आणि या अपघातामध्ये दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. अपघात एवढा भीषण होता की दोघंही जागीच ठार झाले.
ही धक्कादायक घटना घडली होळ केज तालुक्यातील. ह्या दोन्ही घटना. बीड शहरामध्ये बीड पेठ या ठिकाणी स्वाती कानडे ही महिला आहे आणि ती पूर्ण जळून खाक झाली होती, भाजली होती. तिला बीड जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, परंतु तिथं जळीत कक्ष जो आहे त्या जळीत कक्षामध्ये तिला दाखल करण्यात आलं, परंतु तिथे एकही शासकीय डॉक्टर उपलब्ध नव्हता. एकही डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे त्या महिलेला त्रास इतका होता की भयंकर त्रास होता, परंतु एकही डॉक्टर तिच्याजवळ यायला तयार नव्हता आणि जो तिथं ड्युटीला होता तो देखील हजर नव्हता. अखेर शेवटी तिथल्या जे सामाजिक कार्यकर्ते आहेत स्वप्नील बर्वे स्वप्नील वरपे यांनी जे सिव्हिल सर्जन आहेत बीडचे राऊत यांना फोन केला आणि इथे इमर्जन्सी एक पेशंट आलेला आहे, पूर्णपणे भाजलेला आहे, एकही डॉक्टर उपलब्ध नाही सांगितलं, परंतु राऊत सिव्हिल सर्जन डॉक्टर आहेत त्यांनी हो म्हटले आणि वेळ टाळून काढली, परंतु डॉक्टर कोणीच आला नाही. अखेर शेवटी त्या जळीत महिलेच्या घरच्यांनी कुटुंबांनी तिचा त्रास पाहून तिला रुग्णालयातून बाहेर काढलं आणि खाजगी रुग्णालयामध्ये भरती केलं. यावरती स्वप्नील वरपे सामाजिक कार्यकर्ते यांनी प्रश्न उभा केला, ज्या सरकारी डॉक्टर आहेत, सरकारी वकील आणि सर जे सरकारी वकील आहेत तिथं बाजू मांडत असतात ही बाजू वेगळी, परंतु सरकारी डॉक्टर जे आहेत जे की रुग्णालयामध्ये असतात, सरकारने स्वतःची स्कीम राबवलेली आहे गरीब जनतेसाठी. सरकारी वकील असतील, सरकारी डॉक्टर असतील, सरकारी खेड्यापाड्यामध्ये जनावरांचे डॉक्टर असतील, हे प्रत्येक क्षेत्रामध्ये आहेत, परंतु सरकारी डॉक्टर जे आहेत जे की उपजिल्हा जिल्हा रुग्णालयामध्ये असतात यांच्या या गैरव्यवहारामुळे, या निष्काळजीपणामुळे आज कोणाचा जीव गेला असता तर याला जबाबदार कोण राहिला असता. म्हणून स्वप्नील वरपे सामाजिक कार्यकर्ते यांनी लाखो रुपये पगार या डॉक्टरांना असतो, सरकारी डॉक्टरांना, मग या पगारीचं नेमकं करायचं काय यांना, यांचे खाजगी हॉस्पिटल अगोदर बंद करा, त्याच्यामुळे ते खाजगी हॉस्पिटलमध्ये थांबतात, पगार सरकारचे घेतात, यांच्या खाजगी हॉस्पिटल बंद अगोदर करा अशी मागणी देखील स्वप्नील वरपे सामाजिक कार्यकर्ते यांनी केली. परंतु सुदैवाने यामध्ये स्वाती कानडे हिचा जीव आता वाचलेला आहे, खाजगी रुग्णालयामध्ये तिचा इलाज हा चालू आहे. बीड जिल्ह्यामध्ये घडलेल्या ह्या तिन्ही घटना आजच्या ताज्या घडामोडी ह्या या घडामोडीबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे नक्की कमेंटमध्ये आम्हाला कळवा. आपल्या न्यूज तडका फडकी चॅनलला सबस्क्राईब केलेल्या सर्व मंडळीचे मनापासून आभार. ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आठवण म्हणून आपल्या न्यूज तडका फडकी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला नक्कीच प्रेस करा. पाहत राहा देश दुनियातील आपल्या आसपासच्या ताजा घडामोडी आणि संपूर्ण डिटेल तडका फडकी माध्यमातून आपल्या समोर पोहोचवणं, आपल्याला माहिती करून देणं हेच आपल्या चॅनलचं आद्य कर्तव्य. भेटूया अशाच नवीन एक न्यूज सोबत, तोपर्यंत धन्यवाद.